मंडळी, इथे जवळच असलेल्या एका काकूंची रव्याच्या लाडूची ऑर्डर होती. रवा भाजलेला घमघमाट घरभर सुटेपर्यंत रवा छान असा मंद गॅसवरती भाजून घेतला. रवा भाजून झाल्यानंतर दुसरीकडे साखरेचा एकतारी पाक बनवून घेतला. हा बनवून घेतलेला पाक भाजून घेतलेल्या रव्यामध्ये घालून घेतला. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा वेलचीची पूड घातली. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि यावरती झाकण ठेवून हे मुरण्यासाठी तासभर ठेवून दिलं. त्यानंतर तासभराने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रवाच्या थोड्याशा गुठळ्या होतात ते सुद्धा मोडून घ्यायच्या आणि याचे छान असे लाडू बांधून घ्यायचे. त्या काकूंना ही ऑर्डर पोच केली. त्यांना एवढी आवडली की त्या म्हणाल्या, वीस बावीस वर्षामध्ये मला सुद्धा एवढे छान रव्याचे लाडू बनवता आले नाही तेवढे छान तू बनवले. काकूंचा हा फीडबॅक आत्तापर्यंतचा सर्वात भारी वाटलेला फीडबॅक होता. तुम्हालाही अशा काही होममेड फूड ऑर्डर्स करायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे मला कॉन्टॅक्ट करू शकता. चला आता पटकन जाता जाता एक लाईक, यूट्यूबवरती सबस्क्राईब आणि फेसबुक इन्स्टावरती फॉलो करायला विसरू नका. Thank you.